आंबेगाव तालुक्यातील थोरांदळे गावच्या हद्दीमध्ये राधनवल पठार येथे ऋषिकेश रमेश वाघ, वय वर्ष 23, राहणार रांजणी हा ट्रॅक्टरने शेत नांगरत असताना ट्रॅक्टर पलटी होऊन अपघात झाला. त्या अपघातात ऋषिकेशच्या डोक्याला गंभीर दुखापत होऊन व हातापायास किरकोळ व मोठ्या दुखापती होऊन मयत झाला. या अपघातात ट्रॅक्टरचेही मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. सदर घटना 7 मे रोजी सकाळी सुमारे 10 वाजता घडली आहे. ऋषिकेशचे वडील रमेश गोविंद वाघ यांनी दिलेल्या माहितीवरून घटना अशी की 7 मे रोजी सकाळी 8 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास मुलगा ऋषिकेश रमेश वाघ, वयवर्ष 23 हा आम्ही वाट्याने करत असलेल्या पोपट रामभाऊ घुले यांच्या मक्याच्या शेतात पाणी भरण्यासाठी चाललो आहे असे सांगून घराबाहेर पडला. त्याच्या काही वेळातच मी घरी असताना सकाळी 9:30च्या सुमारास माझा मित्र संतोष भोर यांनी मला फोन करून सांगितले की थोरांदळे गावच्या हद्दीत राधनवल पठार येथे ट्रॅक्टर पलटी झाला असून त्या ट्रॅक्टरखाली कोणीतरी अडकले आहे, तुम्ही तिथे या असे सांगितले असता मी तिथे गेलो. माझा मुलगा ऋषिकेश रमेश वाघ हा ट्रॅक्टर पलटी होऊन त्याखाली जखमी अवस्थेत पडलेला दिसला. तेथे इतरही लोक जमा झाले होते. जेसीबीच्या साह्याने ट्रॅक्टरवर उचलला व माझे मुलास ट्रॅक्टर खालून काढले असता माझे मुलाच्या डोक्यात मोठा मार लागलेला दिसत होता व हातापायास लागले होते. पुढील उपचाराकरता मंचर उपजिल्हा रुग्णालय येथे आणले असता तेथील डॉक्टरांनी माझा मुलगा ऋषिकेश रमेश वाघ याची वैद्यकीय तपासणी केली व दुपारी 1 वाजेपूर्वीच मयत झाला असल्याचे सांगितले. याबाबत सांगताना रमेश गोविंद वाघ यांनी असे सांगितले की मी गाव रांजणी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या ठिकाणी माझी पत्नी राजश्री रमेश वाघ, मोठा मुलगा हर्षद रमेश वाघ वय वर्ष 25 व लहान मुलगा मयत ऋषिकेश रमेश वाघ असे सर्व एकत्र राहत होतो. शेती व्यवसाय करून माझे कुटुंबाचे उदरनिर्वाह करतो. माझा मुलगा ऋषिकेश रमेश वाघ हा आम्ही भागीदारीने शेती करत असलेल्या जमिनीचे मालक पोपट घुले यांचा महिंद्रा कंपनीचा ट्रॅक्टर नंबर MH 15 F 2789 अधूनमधून चालवत असायचा. सदर अपघातात आमच्या घरातील करता मुलगा गेला आहे. आमच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मात्र आजूबाजूच्या लोकांनी दिलेल्या माहितीनुसार 2 वर्षांपूर्वी याच ट्रॅक्टरचा अपघात होऊन एका व्यक्तीला जीव गमवावा लागला होता. ही या ट्रॅक्टरवर बाबत घडलेली दुसरी घटना आहे.
या ठिकाणी असणाऱ्या लोकांच्या सांगण्यावरून 2 वर्षापूर्वी ह्या ट्रॅक्टरमुळं एक बळी गेला होता आणि त्यानंतर आज 7 मे रोजी या ठिकाणी झालेल्या अपघातामुळे हा झालेला दुसरा बळी. या सर्व गोष्टीला जबाबदार कोण, नक्की चूक कोणाची, हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो.
आंबेगाव तालुक्यातील या गावामध्ये एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. या ठिकाणी एक शेतामध्ये मशागत करत असताना, नांगरणी करत असताना एका ट्रॅक्टरचा अपघात झाला. ट्रॅक्टर हा अपघात झालेला ट्रॅक्टर आहे. हा जो ट्रॅक्टर आहे या ठिकाणी शेतामध्ये नांगरणी करत असताना त्या बाजूने हा ट्रॅक्टर या ठिकाणी आला. या ठिकाणी ट्रॅक्टर आल्यानंतर चालकाचा जो आहे ट्रॅक्टरचा ताबा सुटला. हा ट्रॅक्टर या ठिकाणी आल्यानंतर तो आवरला नाही आणि या ठिकाणी आल्यानंतर तो या ठिकाणी पलटी झाला. पलटी झाल्यानंतर मात्र ट्रॅक्टर खाली जो काय व्यक्ती आहे तो दबल्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. ज्या व्यक्तीचा मृत्यू झाला आहे ती व्यक्ती या ठिकाणी ट्रॅक्टर चालक होती असं सांगितलं जाते. ही घटना 7 मे रोजी सकाळी 10 ते 11च्या दरम्यान घडली आहे. दुर्दैवी जरी घटना घडलेली असली तरी ह्या बातमीमध्ये एक विशेष आहे. बातमीमध्ये विशेष असा आहे की हा जो ट्रॅक्टर आपण माझ्या मागं पाहता, हा ट्रॅक्टर जो आहे ह्या ट्रॅक्टरचा हा पहिला अपघात नसून यापूर्वी ह्या ट्रॅक्टरचा अपघात झालेला आहे. 2 वर्षापूर्वी या ट्रॅक्टरचा अपघात झाला आणि या अपघातामध्येही एका व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे. या घटना होत असताना ट्रॅक्टर मालकांनी काही खबरदाऱ्या घेतल्या पाहिजे. त्या खबरदाऱ्या अशा काही अशा ट्रॅक्टरांच्या वेळेत मेंटेनन्स असेल किंवा ट्रॅक्टरचा ब्रेक व्यवस्थित आहे का, ह्या सर्व गोष्टी पाहिल्या पाहिजेत. जुन्या ट्रॅक्टरचा मालकाने जर वेळेवर मेंटेनन्स केला तर असे दुर्दैवी घटना या ठिकाणी होणार नाहीत. त्याचबरोबर ट्रॅक्टरचा वेळेत इन्शुरन्स भरणे किंवा RTOच्या असणाऱ्या कागदपत्रांची पूर्तता करणे, पासिंग करणे, या सर्व कागदपत्रांची ट्रॅक्टर मालकाने काळजीपूर्वक पूर्तता केली पाहिजे. कारण अशा काही दुर्घटना ह्या घडल्यानंतर त्या ठिकाणी असणाऱ्या त्यावेळी चालक असणाऱ्या चालकाला काही गंभीर दुखापत झाली किंवा त्याचं काही बरं वाईट झालं तर त्याच्यामागे या सर्व गोष्टीचा कुटुंबाला कुठंतरी थोडाफार आधार होतो. Amol Jadhav, Pune superfast.